नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपीटचे तीन प्रकार तीन वेगवेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. सकाळचा नाश्ता बनवायला सोपा, कमी वेळ लागणारा, हेल्दी व खायलाही टेस्टी असावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रवा व्यवस्थित भाजणे, रवा व पाण्याचे योग्य प्रमाण माहीत असणे, फोडणी खमंग देणे ह्यामुळे उपीट खमंग व परफेक्ट होतो. उपीट पाच मिनिटात व्हावा असे वाटत असेल तर पुढे एक छान आयडिया सांगितली आहे. पहिला प्रकार आहे नाश्ता सेंटर किंवा लग्नातल्यासारखे मौसूद उपीट. त्यासाठी कढईत एक छोटा चमचा तेल गरम करूया. त्यात एक कप मध्यम रवा भाजून घेऊया. ह्यासाठी जाड रवा घेऊ नये. रवा सतत हलवूया, त्यामुळे तो सर्व बाजूंनी एकसारखा भाजेल. गॅसची फ्लेम लो आहे. उपीट मौसूद हवे असेल तर रवा मध्यम घ्यावा व मोकळे हवे असेल तर रवा जाड घ्यावा. हे मौसूदच असते, त्यामुळे आपण मध्यम रवा घेतला आहे. आता उपीटसाठी रवा कसा भाजायचा ते डिटेलमध्ये बघूया. रवा भाजताना तो लाल करू नये. लाल केला तर उपीटची चव व रंग बिघडेल, त्यामुळे रव्याचा रंग बदलू देऊ नये. रवा कोरडा भाजू नये. थोड्याशा तेलात किंवा तुपात भाजावा. उपीटबरोबर नारळाची चटणी किंवा सांबार खाल्ले तर तुमचा नाश्ता अजून हेल्दी होईल. रवा भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. छान फुलला आहे. हा काढून घेऊया. आता कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. गरम तेलात आठ ते दहा काजूचे तुकडे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. काजू अवेलेबल नसतील तर नाही घातले तरीही चालेल, हे ऑप्शनल आहे. काजूऐवजी शेंगदाणे तळून घालू शकता. हे छान तळले आहे, काढून घेऊया. बाजूच्या गॅसवर तीन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. ह्याच तेलात अर्धा छोटा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडली पाहिजे. मोहरी तडतडल्यावर उडीद डाळ एक छोटा चमचा, हरभरा डाळ एक छोटा चमचा, डाळी सोनेरी रंगावर परतून घेऊया. ह्या जास्त परतल्या तर कडक होतात. डाळीला सोनेरी रंग आला आहे. आता कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची आठ ते दहा पाने. कढीपत्त्याची पाने कापूनही घालू शकता, त्यामुळे ती सहज खाता येतील. अर्धा इंच आल्याचे तुकडे परतून घेऊया. हे किसूनही घालू शकता, आले नक्की घाला. हे व्यवस्थित परतले आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा चौकोनी कापावा, उभा कापू नये. उपीटला कांदा जास्त वापरू नये. कांदा मऊ झाला आहे, गुलाबी रंगावर परतला आहे, तांबूस झाला नाही. तांबूस झाला तर उपीटची चव व रंग बिघडेल. ह्यात भाजलेला रवा मिक्स करूया.
रवा भाजलेला असल्यामुळे हा फक्त मिक्स करूया. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे पाणी घातल्यावर रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. ह्यात चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा साखर. साखर आवडत असेल तरच घाला. सकाळी वेळ नसेल तर आपण झटपट होणारे हे उपीट बनवतो. उपीट बनवताना ते चिकट होते, मऊ होत नाही. असे होऊ नये म्हणून व्हिडिओत डिटेलमध्ये टिप्स दिले आहेत. आता गॅसची फ्लेम लो करूया. ह्यात तीन कप गरम पाणी थोडे थोडे करून घालूया. सुरुवातीला अर्धे पाणी घालूया. मिक्स करूया. पाणी थोडे थोडे घातले नाही तर मिश्रण हातावर उडून चटका बसेल. गरम पाण्यामुळे रवा छान फुलतो. आता उरलेले पाणी घालून व्यवस्थित मिक्स करूया. रवा पटकन पाणी शोषून घेतो. मोकळा उपीट आवडत असेल तर पाणी कमी घाला. ह्यापेक्षाही कमी वेळेत उपीट बनवायचा असेल तर बाजारातून रवा आणल्यावर वेळ मिळेल तेव्हा रवा भाजून बरणीत भरून ठेवू शकता. ह्या भाजलेल्या रव्यापासून पाच मिनिटात उपीट बनवू शकता. ह्यावर झाकण ठेवूया. लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊया. तीन मिनिटानंतर झाकण काढूया. उपीट मौसूद शिजले आहे, पांढरे शुभ्र दिसत आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने उपीट बनवता व कोणत्या प्रकारचा उपीट बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. तळलेले काजू, लिंबाचा रस, कोथिंबीर मिक्स करूया. उपीट बनवताना रवा व पाण्याचे प्रमाण योग्य असणे, रवा योग्य भाजणे, फोडणी खमंग परतणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. साजूक तूप. तुपामुळे उपीट खूप वेळ मौसूद राहते. साजूक तूप आवडत असेल तरच घाला. पाणी व रव्याचे प्रमाण योग्य घेतल्यामुळे हे मौसूद झाले आहे. आपण लग्नात नाश्त्याला खातो तसेच झाले आहे. आता उपीट सर्व करूया. उपीट गरम गरमच सर्व करावे. एक प्लेट उपीट खाल्ल्यावर पोट भरते, त्यामुळे परत लवकर भूक लागत नाही. सर्व उपीटच्या प्रकारात कढीपत्ता नक्की घाला. नाश्ता सेंटरमध्येही असेच मौसूद उपीट मिळते. लग्नातले किंवा नाश्ता सेंटरसारखे उपीट तयार आहे. आता उपीटचा दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी कढईत एक छोटा चमचा तेल गरम करूया. त्यात एक कप मध्यम आकाराचा रवा थोडासा भाजून घेऊया. उपीट बनवण्यासाठी कढई जाड तळाची घ्यावी, त्यामुळे रवा छान भाजता येतो व उपीटही व्यवस्थित शिजते.
रवा सतत हलवला की तो एकसारखा भाजतो. हा लो फ्लेमवरच भाजावा. आपण हा मध्यम रवा घेतल्यामुळे उपीट मौसूद होते, चिकट होत नाही. मौसूद उपीटच खायला छान लागते. रवा भाजण्यासाठी थोडेसे तेल किंवा तूप वापरावे. कोरडा भाजू नये. उपीट पांढऱ्या रंगाचा होण्यासाठी रवा कधीही लाल रंगावर भाजू नये. रवा थोडासा भाजला आहे व रंगही पांढरा आहे, छान फुलला आहे. काढून घेऊया. त्याच कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. गरम तेलात मोहरी अर्धा छोटा चमचा, उडीद डाळ एक छोटा चमचा, चणा डाळ एक छोटा चमचा, काजू चार ते पाच. हे ऑप्शनल आहे. शेंगदाणे आवडत असतील तर ते घालू शकता. एका काजूचे दोन तुकडे करून घेतले आहे. सोनेरी रंगावर भाजून घेऊया. डाळी व काजू सोनेरी रंगावर भाजले आहेत. कढीपत्त्याची दहा ते बारा पाने, तीन हिरव्या मिरचीचे तुकडे. तीनही उपीटमध्ये हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अर्धा इंच किसलेले आले परतून घेऊया. सर्वांना असे वाटते की सकाळचा नाश्ता बनवायला सोपा, कमी वेळ लागणारा, हेल्दी व खायलाही टेस्टी असावा. तर आज आपण उपीट बनवणार आहोत ते असेच आहे. फक्त पाच मिनिटात कमी कष्टात उपीट तयार होते. भाज्या घातल्यामुळे ते खूप हेल्दी झाले आहे. आता चौकोनी आकारात कापलेला एक मध्यम आकाराचा कांदा परतून घेऊया. उपीट करताना फ्लेम लो टू मिडियमच ठेवावे, त्यामुळे उपीट बिघडणार नाही. कांदा मऊ झाला आहे, गुलाबी रंगावर परतला आहे. आता भाज्या घालूया. बारीक कापलेले गाजर, मटार, बारीक कापलेले बीन्स. ह्या भाज्या दोन मिनिटे परतून घेऊया. उपीटबरोबर ह्या व्यवस्थित शिजतात. ह्यात सिमला मिरची, कोबी व टोमॅटो ह्या भाज्याही आवडत असल्यास घालू शकता. तीनही प्रकारच्या उपीटमध्ये कढीपत्ता नक्की घाला. आता तीन कप पाणी घालूया. चवीनुसार मीठ. उकळी आणूया. पाण्याला उकळी आली आहे. आता भाजलेला रवा थोडा थोडा करून घालूया. त्यामुळे गुठळ्या होणार नाही व मिश्रण हातावर उडणार नाही. रव्याच्या तिप्पट पाणी घातल्यामुळे उपीट मौसूद होते, चिकट किंवा कोरडे होत नाही. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गॅसची फ्लेम लो आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊया. तीन मिनिटे झाली आहेत. उपीट व्यवस्थित शिजले आहे, छान मौसूद झाले आहे.
शेवटी लिंबाचा रस, किसलेले ओले खोबरे, कोथिंबीर मिक्स करूया. ओले खोबरे नसेल तर सुके खोबरे वापरू शकता. साजूक तूप. साजूक तुपाने उपीटला खूप छान चव व टेक्स्चर येते. तूप आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल. गरम गरमच सर्व करूया. रवा व पाण्याच्या योग्य प्रमाणामुळे उपीट परफेक्ट झाले आहे. भाज्यांमुळे हे उपीट खूप हेल्दी झाले आहे. आता उपीटचा तिसरा प्रकार बघूया. त्यासाठी कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात पाव कप शेंगदाणे तळून घेऊया. ह्या उपीटमध्ये काजूही तळून घालू शकता. शेंगदाणे तळले आहेत, काढून घेऊया. हे शेंगदाणे खलबत्त्यात थोडेसे कुटून घेऊया. एका शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे करूया. उपीट मऊ असल्यामुळे शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला तर ते व्यवस्थित खाता येते, त्यामुळे शेंगदाण्याचा जाडसर कूटच घाला. आता त्याच तेलात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर उडीद डाळ एक छोटा चमचा सोनेरी रंगावर तळून घेऊया. आता कढीपत्त्याची आठ ते दहा पाने, कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच किसलेले आले. आले घालत नसाल तर एकदा नक्की वापरा, उपीटला खूप छान चव येते. परतून घेऊया. फोडणी खमंग झाली तर उपीटही खमंग होते, चवीला अप्रतिम लागते. आता एक मोठ्या आकाराचा चौकोनी आकारात कापलेला कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा मऊ झाला आहे. आता एक कप मध्यम आकाराचा रवा भाजून घेऊया. बाजूच्या गॅसवर उपीटसाठी तीन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. रवा भाजला आहे. ह्यात पाव छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, साखर मिक्स करूया. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हळदीने रंग छान येतो. आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. कापलेला एक टोमॅटो. टोमॅटो एक मिनिट परतून घेऊया. उपीट शिजताना टोमॅटोही शिजेल. ह्यात तीन कप गरम पाणी घालूया. सुरुवातीला अर्धे पाणी घालूया. मिक्स करूया. रव्यानुसार पाणी थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. पुन्हा उरलेले अर्धे पाणी घालून मिक्स करूया.
गॅसची फ्लेम लो आहे. ह्यावर झाकण ठेवून दोन तीन मिनिटे शिजवून घेऊया. तीन मिनिटांनंतर उपीट कसा झाला ते बघूया. तोंडात टाकताच विरघळेल असे झाले आहे. चिकट किंवा कोरडा झाला नाही. शेवटी तळलेले शेंगदाणे, लिंबाचा रस, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. साजूक तूप, उपीट तयार आहे. हे गरम गरमच खाल्ले की छान लागते. बनवायला तर खूपच सोपे आहे, खायला मऊसूत. ह्या पद्धतीने नक्की बनवा. आता उपीटबरोबर खाण्यासाठी एक मिनिटात तयार होणारी नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ओले नारळ अर्धा कप, नारळाचा काळा भाग काढून टाकला आहे, हिरवी मिरची एक, थोडीशी चिंच, थोडेसे आले, एक मोठा चमचा डाळवं, चवीनुसार मीठ, पाणी पाव कप. बारीक वाटून घेऊया. उपीटबरोबर ही चटणी खूप छान लागते. झटपट नारळाची चटणी तयार आहे. आपण तीन प्रकारचे उपीट बनवले आहेत. नाश्ता सेंटरसारखे किंवा लग्नातले उपीट, भाज्या घालून उपीट, महाराष्ट्रीयन पद्धतीने टोमॅटो घालून उपीट. हे तीनही उपीट तुम्ही सांबार, नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तयार आहे तीन प्रकारचे मौसूत उपीट. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.